पहिला चेंडू ऋषिकेश सावंत यांचा आणि असा सिक्स मारून आउट झालेले आहेत ते सावंत.
पॉईंट बाहेर गेल्या.
मिलिंद सावंत यांची जागा घेण्यात आले आहेत ते संदीप सावंत, सॉरी सुर्वे, स्वतः मालक, संघाचे मालक संदीप सुर्वे, वीर युद्धाचे संघ मालक आहेत ते संदीप सुर्वे स्वतः. ऋषिकेश सावंत हे पुढचा चेंडू लागतील आणि हा स्क्वेअर चेंडू म्हणून घोषित केला पंचांनी. संघाची धावसंख्येत भर, संघाची धावसंख्या एक, अतिरिक्त धाव. पुढचा चेंडू ऋषिकेश सावंत
आता कसे लागतात
आणि हा स्क्वेअर चेंडू वारंवार स्क्वेअर चेंडू टाकत आहे ते ऋषिकेश सावंत.
तुम्ही जिंकलास ना? एक तरी जाऊ म्हणजे मला आपली हा. आता आमची हा.
दोन रन्स पेनल्टी.
रोहित आउट झालो फोर्टी नाईन. रोहित आउट झालो फोर्टी नाईन वर.
अरे
ऋषिकेश सावंत यांचा पुढचा चेंडू आणि चांगल्या प्रकारे असा तोडून काढलेला आहे तो संदीप सुर्वे
मगाशी तू हाक मारले ना
ती मग फुकट गेले, मग ते फुकट गेले, तुम्ही लावलेले
यांनी.
पैसे
पैसे लावले लावलेले मग
लय प्लेअर नाही माहिती का, लय प्लेअर नाही, सगळ्यांचे चेंज होत. नबी हत, नबी बीबी होत आज, शेपट बिपट होत.
माका माहितच नाही.
काय माहित हाक मारून सांगितलं, एका हाक मारून सांगितलं,
सुरेंद्र सावंत कुठे असतील तर त्यांनी माईकपाशी संपर्क साधावा. सुरेंद्र सावंत.
अरे बाबा पैसे लावून एका माहिती आहे, मी टीव्ही बनवून लावलेलं आहे, हो पण ते जॉईन करून ठेवलेलं आहे मी.
एका मी हाक मारून सांगले बरं का.
आणि चांगल्या प्रकारे झेल पकडलेला आहे तो अभय सावंत यांनी, अर्जुन सावंत सॉरी.
हाक मारले तेव्हा ते बसलेले तेव्हा तू काय म्हणला?
हा माका माहितच नाही का बोललो असतो तू. झाले त्याला फुकट माहिती आहे पाचशे
जाऊ दे नाही तर
दहा टीम नऊ टीम लावलेलं आहे.
अरे सोड तू दहा
हो माहित आहे, तू एक रुपये माग लागलं.
बॅट्समॅनचे नाव कृपया.
अरे भरपूर प्लेअर नाहीत, जवळजवळ चार पाच प्लेअर नाही.
शुभम सुर्वे.
रोहित लावलं मरा मग दुसऱ्या
फोर्टी नाईन वर आउट सत्तावीस बॉल. भारी खेळलो,
हम्म
खेळत होता. आता किती रन झाले काय माहित.
जिंकतील ना आज.
पुढचा चेंडू शुभम सुर्वे यांना
ड्रीम इलेव्हनचे लावलेले
हा
आणि चांगल्या प्रकारे असा मारलेला बॉल आणि आउट
तुम्ही लावलेले चेंजेस करू नाही माका
मेलो.
आणि नो बॉल म्हणून पंचांनी घोषित केलेला आहे, नो बॉल.
माहितच नाही.
आम्ही आणि कल्प्यान अलार्म लावून ठेवलेलो. <laughs> हो, आम्ही एडिट केलं. पैसे फुकट पण झाले.
सगळीकडेच नुकसान आहे.
बर, हयव नुकसान.
होय सगळीकडे नुकसान.
हय नाही म्हटलं तरी दोन दोन चार हजार होते.
विचार काय केले माहिती आहे, जाताना हसून ट्रॉफी ने
हा
ट्रॉफी.
आणि हा लास्ट बॉल,
ट्रॉफी ने आणि ते करोड रुपये घेऊन
हा.
पहिल्या ओव्हरचा लास्ट बॉल.
जाय.
हो, शिकवर.
आनंद का म्हणता जाताना इथून एक ट्रॉफी नाही आणि ड्रीम इलेव्हन करोड रुपये.
दोन आउट ऐसून गेला.
आणि जाताना तू बीएमडब्ल्यूच करून जाऊ होतो दिव्या आहे. पण तुमची एक टीम चांगली आहे ना प्रशांत,
पाठवरचे धडाडीचे फलंदाज निकलेश
प्रशांतची टीम चांगली आहे ना ती.
हो आता हाय.
हा मग ते खेळत कोण?
मालपेकर, बघूया आपल्या संघासाठी कितपत योगदान करतायत ते.
अरे वा बॉलिंग.
आणि हा सोड चेंडू संघाच्या धावसंख्येत भर, संघाची धावसंख्या झालेली आहे पाच, दोन गडी बाद पाच.
नीलू नीलू बॉल हरून टाक तकडे मारून. नीलू बॉल हरू सांग.
ए
नीलूने बॉल हरवला.
आणि हा सोड चेंडू
ए लगातार तीन चौकार मारले.
वारंवार सोड चेंडू टाकत आहेत ते ऋषिकेश.
ए ए योगेश योगेश लगातार तीन लगातार तीन चौकार मारले पाचशे.
हे ते का सांग नीलू. ए
कोणी कोणाकडनं राजाकडनं राजाकडनं
ए ऐक ना, ए योग्या योग्या योग्या,
आणि अशा प्रकारे संघाची धावसंख्या झाली आहे ती सहा. संघाचं पहिलं षटक संपलेलं आहे
बिल्डिंग वर बॉल मारला तर पन्नास.
आणि लगातार जर सिक्स मारत राहतील त्यांना राजेश सावंत यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, त्यांनी त्वरित घेऊन जायचं आहे सिक्स मारले तर.
अरे अरे सिक्स अरे सिक्स नाही रे बाबा. अरे चौकार ए अरे सिक्स नाही अरे चौकार
हा डायरेक्ट सिक्स. हा
हे देवळ सांगतो लगातार सिक्स मारले तर
चौकार चौकार लगातार तीन.
जर चौकार मा मारील तर ते आनंद सावंत कडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
अरे बाबा फक्त निकलेश निकलेश मालपेकर म्हणून
अरे हो बघ, पुढ्यात जाऊन दिल्यान बॉल.
हे मला
तू ऐकतच
फक्त निखिल साठी ही
निलेश मालपेकर जर चौकार मारला असेल आनंद सावंत कडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे.
लगातार निकलेश
लगातार तीन चौकार.
निखिल सिक्स
मालपेकर
सुशील सावंत सुशील सावंत बॉलर.
चौकार. अबलो नको नको निखिल्या चौकार मारू तू. पुरी वर खेळला तरी त्याला पण चौको मार तू. जाग्यावर रावात तू तुझा बघ.
धावा नको.
ए तू चौको मार घे.
मार मार.
अरे रे हो लेगला मारले.
पुढील सामना
अरे सांगत नाही तो.
होय
ब्राह्मणदेव ब विरुद्ध फाडगेश्वर, त्यांनी टॉससाठी यायचं इकडे. ब्राह्मणदेव ब आणि फाडगेश्वर अशा प्रकारे चढून काढलेला बॉल संघाच्या धावसंख्येत भर, संघाची धावसंख्या झालेली आहे ती नऊ.
हे वर इलो सांग ते का आता वर इलो सांग परत खाली गेलो.
नाही नाही
संघाचं दुसरं षटक चालू आहे.
जागा जायचं बघा.
नको. एक जागी गेली बरं आलं बंडू बसतो आता. आता माझ्या मांडीवरून बस.
निखलेश सावंतनी जर निखलेश मालपेकर यांनी लागोपाठ तीन चौकार मारले तर आनंद सावंतकडनं पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे.
ये वर खेळ पुरी पण चौकार मार.
एक तरी मार.
एक तरी मारले तरी शंभर रुपये देतील तुला ते, टेन्शन घेऊ नको, पण मारून तरी दाखव.
हा
अरे वा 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 वा, शबास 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 शबास,
शाबास.
अजून जोरात.
चांगली फलंदाजी.
ए इले बाबा.
स्ट्राईकला येलो परत.
दोन ओव्हर समाप्त झालेले आहेत आणि सगळे धाव संख्या झाले ते अकरा. बॉल कृपया बॉलरचं नाव सांगा.
जगदाळे.
बॉलरचं नाव बॉलरचं नाव
जगदाळे.
अक्षय
आता मारतलच वाटतं.
बाबा म्हणा जगदाळे बॉलर आलाय.
अक्षय अक्षय. संघाचा तिसरा आणि वैयक्तिक पहिला षटक घेऊन आले ते अक्षय सावंत
दोन तीन मारल्यांना तर सांगायचं देत पैसे काही जाणार नाही, मी काय जातो
आणि स्कोर झालेला आहे तो अकरा. दोन ओव्हर समाप्त झालेले आहेत संघाचे.
ए बाबा ऑफर चालू आहे सांग अजून.
घेतलं लावलेला जसा सहज.
ए बाबा
नाही त्या मयुराचे पाचशे रुपये आहेत तुझे उधार.
राहुल
हो मयूर मी मयूर एक एकट्याकच देणार.
सिक्स मारल्याने गपचूप, ते पण आम्ही बोला बोला
नाही तर मंडळात देतो.
सिक्स चल जाऊन दे, तू ये तू नको खेळ तू.
पुढे जातो उडून. आउट नाही, आउट नाही, आउट नाही बोललो. अरे बघ पाचशे रुपये अजून होत.
हा खेळत रह.
खेळ तू, खेळ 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 पण
तो बघ तो काय तर सांगता तो बघ.
नाही नाही आउट नाही आउट नाही.
ए त्याचा ऐका नको. पाचशे
अरे बाबा ए ए ए निकलो पैसे देतलो तुझे ते हय कशा
पंचांचा निर्णय अंतिम राहील, कोणीही पंचांशी वाद घालू नये. पंचांशी कोणीही वाद घालू नये, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
ए
जर वाद घातल्यास त्याला दोन रनचा पेनल्टी लागेल.
दुपळी करून
हा
त्या त्याची दुपळी कर,
सर्वात चांगल्या प्रकारे
त्याची दुपळी करून टाकू. हा पाडा
बाबाच्या बाजू बसावं रे.
त्याका काहीतरी चांगलं काय तो काय म्हणणार, दुपळी करून टाकते.
त्यासाठी एवढं बॉलच जात नाही पाठी. मारूच नाही जातो काय
पुढचा चेंडू अक्षय सावंत यांचा सुरू यांना आणि चांगल्या प्रकारे झेल पकडलेला आहे अक्षय सावंत यांनी.
हा
दोन्ही मॅच जिंकलेले टीम ना.
होय होय.
विरुद्धाच्या संघाला आउट झालेला आहे. शून्य एक रन पण ते काढू शकत नाही. काय तीन चार रन झालेले आहे, बस झालं.
बस बाबा मोठ्यान सांगायचा तीन चार झाले बस झाले. नाही ते तसेच ए ए पिंपळाच्या खाली राहून राहून जिंकले.
चार बॉल चार बॉल.
हे भयो इलो आता ह्यो कसं मारीत तो
सुर्वेची जागा घेण्यात आले ते केतन पाटकर. पुढचा चेंडू अक्षय यांचा
आणि ह्यो उडवल्या
आणि चांगल्या प्रकारे बॉलिंग केली आहे ते.
सगळे जमले.
धावलो बघ तो.
जसे मासे पकडू गेले तसे सगळं झोमताच दिसते होते एवढं. हा
हे उडवून टाक, जाऊन दे पिंपळा रे बॉल हरवून टाक.
मला व्हाईट तो बॉल मार.
लेगला मारलो.
अरे मला एक एक तरी घेता.
एक एक रन
पुरी.
आणि लास्ट चेंडू, लास्ट चेंडू, लास्ट चेंडू,
हे उचल उचल उचल. हे रोशन उचलूक सांग एका. केतन काटकर तुझ्या वर्गातलो नाही?
लास्ट चेंडू.
रोशन तुझ्या वर्गातलो नाही हो? हे उचल केतन. अरे बाबा तीनच रन झाल्या, जा पाटी. तुम्ही चिंतला
काय नंतर एक रन आला, नंतर आउट झाला, नंतर दोन दोन सिंगल आले, पाच बॉल झाले, दोन सिंगल आले, पाच झाले.
मला म्हणजे आनंदाची एक मॅच ट्रॉफी द्यावा जिंकून तुमच्यावर दारोमदार आहे.
अशा प्रकारे संघाची धावसंख्या झालेली आहे चौदा.
मी काय विचार करून माहितीये ना, सकाळी जाताना
दुसरा षटक चालू आहे.
यो मधलं तुझंच हा.
नाही जाताना एक तरी ट्रॉफी नेन आणि ड्रीम इलेव्हन, मला काहीच नाही.
शर्ट घेऊन जाणार.
पुढचा चेंडू अक्षय यांचा.
शर्ट नको, शर्ट काय करतो तू म्हणतो या हो या काय त्या ट्रॉफी. शाबाश निखिल, वा.
चोटी अशी धाव घेतलेली आहे ती.
होयची.
हा सांगा सांगा ते.
हा कसं शट आउट नाही होणार.
नाही रे, बॅट्समनला काहीच नाही, बॅट्समनला काहीच नाही.
के- केतन पाटकर बघ. हा केतन काटकर बघ.
निखलेश परब, सॉरी निलेश मालपेकर, निलेश मालपेकर यांनी तीन चौका लागोपाठ मारले. आनंद सावंतकडनं दहा हजार रुपयाचे पारितोषिक आहे. दहा हजार.
दहा हजार पैसे वाढवलं बाबा.
मालपेकर लक्षात ठेव, तीन लागोपाठ चौकार मारले तर आनंद सावंत यांच्याकडनं दहा हजारचं पारितोषिक आहे तुला.
दहा हजार. अयो, पाच दहा हजार.
दहा हजाराचा.
उडवल्या. नको नको, तू खेळ.
मस्त अशी फिल्डिंग केलेली आहे ती अर्जुन सावंत यांनी.
निकले खेळ तू
संघाच्या धावसंख्या
भाई दोघा मस्तच खेळा.
सूर्य झिरोवर आउट झाला.
निकल्या उचल, हा उचल.
नाही, दहा हजार पारितोषिक आहे.
एकाच जागा धरून राहुल्या.
निलेश मालपेकर तू खये खाया नको तू दहा हजारसाठी बघून बॉल बघून मार तू. पुढचा चेंडू
एक घे.
मस्त.
चांगल्या प्रकारे फिल्डिंग करत आहे तो अर्जुन सावंत.
देव देताला कधी घेऊ बाकीच्यांका
मगाशी आणलेलं आहे, तू नाही होत. अरे जागा ना तू आणलेलं होतं
काय थंडा
गेले गेले वाटतं बहिणी
हो बाबा.
माका ताण लागली.
अरे मी आणलं होतं आम्ही विचार सगळ्यांनी केले.
होय होय माहिती आहे माका दादा बोलतो.
आमच्या टीमला देऊ होता पैसे मी देतोय
चल
चोरटी धाव अशी घेतलेली आहे मालपेकर यांनी.
घेऊन तरी येशील.
चल हे प- हे भात.
खंड आधी खंडन घेऊन
पण यांची अजून खेळायची हा.
सगळी धावसंख्या झाली ती एकोणीस.
जिंकले खंडा घेऊन
हे अ- अभय बिभय हा.
जिंकला नाही दिलं मला असंच म्हणजे सुकवलं.
होय मला घरचं
जा घेऊन ये जा.
हे चल.
अरे मॅच आहे आता,
माझी मॅच आता.
अरे इनिंग आहे अजून.
कोण हा? निलू जा, निलू जा, थंड घेऊन ये जा. जा जा ना.
लास्ट बॉल आणि सिक्स. जबरदस्त असा फटका मारलेला
शाबास.
ह्याच्यासोबत जा फक्त बाहेर.
मालपेकर यांनी.
प्रशांत,
आणि सगळी धावसंख्या झाली आहे ती वीस.
कॉर्नर वर राजा आता जा.
ए प्रशांत, आता दारोमदार तुमच्यावर आहे आणि ह्याला ट्रॉफी पाहिजे.
एकवीस विन आहे, एकवीस विन,
हा बोलतो काही होतं मला कप पाहिजे, कप पाहिजे म्हणजे पाहिजे. मयू तुका बॉलिंग चालूची आहे, प्रशांतला बॉलिंग चालूची आहे.
वीस वीस.
आम्ही आता लिंबू मेला आम्ही आता बघूया.
गांगेश्वर संघाला एकवीस रन्सची आवश्यकता आहे.
एक गेलो
जिंकण्यासाठी फक्त एकवीस रन्स पाहिजे गांगेश्वर संघाला.
एकोणीस कसे होते?
एकोणीस होते, वीस ला
नाही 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 वीस वीस झाले.
वीस झाले,
तुमच्या माहिती आहे तुझी एक बॉलिंग मस्त का
स्ट्राईकला आहेत ते ऋषिकेश सावंत आणि नॉन स्ट्राईकला आहेत ते चिराग. बॉलर आहे.
यावर चान्स
सुशील स्ट्राईकला आहेत ते चांगल्या प्रकारे बॉल मारलेला ऋषिकेश सावंत यांनी. ऋषिकेश सावंत ते गाजलेले बॅट्समन आणि गोलंदाज पण आहेत.
पहिल्यापासून चालू कर, पहिल्यापासून ते स्ट्राईक आणि ह्याचा. इकडे इकडे.
चांगल्या प्रकारे बॉलिंग करत आहेत चिराग आणि अशा प्रकारे दोन धावा संघाची धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या झालेली आहे ती सहा. संघाची चांगली बॉलिंग करत आहेत ते चिराग आणि बॅटिंग करत आहेत ते ऋषिकेश. चांगल्या प्रकारे चढून काढलेला बॉल ऋषिकेश सावंत यांनी.
सात सात झाले. आउट. मस्त आता एक बॉल पण यायला
ऋषिकेश ऋषिकेश हे क्लीन बोल्ड झालेले आहेत.
नाही
झाले, सात आठ झाले.
रोहित ऋषिकेश सावंत यांची जागा घेण्यात आली आहे ते रोहित. आणि बॉलरचं नाव, कृपया बॉलरचं नाव सांगा.
जास्त रन नाही रे त्यामुळे.
सिद्धेश सिद्धेश जितेश. संघाचं दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आले जितेश. चांगल्या प्रकारे चढून काढलेला बॉल.
मग होताच ना आणि उंच कशी होती कॅच होती त्याची.
फिल्डर हे एकमेकाकडे बघित राहिले, कॅच सुटली. संघाच्या धावसंख्येत भर, सगळे धावसंख्या आली नऊ आणि चांगल्या प्रकारे चढून काढत आहेत.
एक एक काढल्यानंतर होणार होतं.
संघाची धावसंख्या झाली ते दहा. संघाचं दुसरं षटक चालू आहे. पुढचा चेंडू, दोन बॉल शिल्लक आहेत दुसऱ्या ओव्हरचे. एक
ए एक बॉल.
एक बॉल शिल्लक. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ते अकरा. एक गडी बाद अकरा.
अकरा आले, अकरा दहा पाहिजे.
आता जिंकण्यासाठी बारा बॉल मध्ये दहा रन्साची आवश्यकता आहे ती गांगेश्वर संघाला. बारा बॉल दहा रन्साची आवश्यकता आहे ती गांगेश्वर संघाला. पुढचा चेंडू, संघात तिसरं आणि वैयक्तिक पहिलं असं षटक घेऊन आले ते समीर वायंगणकर. एक धाव, संघाची धावसंख्या झालेली ती बारा. पुढचा चेंडू समीर वायंगणकर यांचा बारा. आता जिंकण्यासाठी फक्त नऊ धावांची गरज आहे. अकरा चेंडूमध्ये नऊ धावा.
Dead ball, dead ball. पुढचा चेंडू समीर वायंगणकर यांचा. चांगल्या प्रकारे चढून काढलेला बॉल आणि चोरटी अशी धाव घेतलेली आहे. संघाच्या धावसंख्येत भर, अतिरिक्त धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या झालेली आहे ती चौदा चौदा. नाही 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 चोरटी अशी धाव घेत आहेत ते गांगेश्वर संघ.
सोळा सोळा रे, सोळा सोळा.
संघाची धावसंख्या झाली सोळा. आता जिंकण्यासाठी फक्त पाच रन्सांची आवश्यकता आहे ती गांगेश्वर संघाला. पुढचा चेंडू.
शाबास.
आता जिंकण्यासाठी चार धावांची गरज.
आनंदा थंड येईल गावात.
आठ चेंडू मध्ये चार धावांची गरज गांगेश्वर संघ.
जा तू पण बाबा पिशवी
पुढचा चेंडू.
तुका तर दिला नाही एक बॉटल.
मोठी आणून खाणार
मोठे नाही हं, संपले.
खंय गेलो आम्ही इलो जाऊन आलो.
होय आम्ही दररोज जातो ते. अरे होय आम्ही थंयच जातो गुंडू तिथे. आम्ही सकाळपासून पाच वेळा थंयच गेलो आम्ही.
आणि
खंयचं या खंयचं या
चांगला
मायू
आता सात चेंडू चार धावा.
मालक म्हणतात माका द्या, मालक मागतो,
तीन तीन सॉरी तीन.
मालक म्हणतात पहिला माका दे.
सात चेंडू तीन धावांची गरज गांगेश्वर संघ.
मला सांग कोण एका एका विकेटला तुका एक डझन अंडी.
ये एका ट्रॉफी होऊया म्हणजे.
तू एक विकेट काढलं तर एक बघ कंपल्सरी तुका ओव्हर.
ए मंग्या तुम्ही मारा ट्रॉफी जिंकायला जावा त्याका
चांगल्या प्रकारे चढून काढत आहेत.
हा नाही
ट्रॉफी होऊया त्याका ट्रॉफीशी मतलब हा. काय आनंदा तुका ट्रॉफीशी मतलब ट्रॉफी ट्रॉफी जिंकतलच तू काय टेन्शन नाही. एक टीम आणा त्यांच्या ट्रॉफीशी मतलब आहे ना तुका भेटते. अरे तो कॅमेरा
सहा चेंडू मध्ये दोन धावांची गरज आहे ती गांगेश्वर या संघाला.
रोहित तीन ते तीन तासाची रेकॉर्डिंग होती पण एवढी टाकतो
ह्या जर लाईव्ह असला असतं तर एक एक मॅच वेगवेगळी टाकणार.
समजतली कशी तुका
संघाचं चौथं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आले ते मिलिंद सावंत.
काय रे
समजतला? ये बाबा तो बॉलर हा आणि सामना वीरा त्याका दे, त्याका काय कमी पडायला दिलं तर तो डायरेक्ट बाहेर बघ राग आहे.
बाबा बघू दे, ह्यो पण मेन हे बॅट्समन हा. तो
हा तू आधी आणि कोणा कोणा
जेवण तू पी, तू तकडे फिल्डिंगला असतं कोणा तुका हवाळी लागता तू पी.
काय लागलं काय लागलं का? ए त्यांका दे त्यांका दे त्यांका त्यांका दे त्यांका
पाच बॉल मध्ये एक रन्सची गरज आहे ती गांगेश्वर संघाला.
अरे रोशनो तुझ्या टीमीत ना, रोशनो घोटर घोट.
ए ए ह्यो कसं मधी
ए ए ते रोशनो तुझ्या टीमीत नाही तरी रोशनो आराम करते तरी घोटर घोट मारतो.
ए ए शैलेश
हे ए मंग्या, तुम्ही आता जिंकलात ना किती किती जिंकलास?
सुशील याने चांगली फलंदाजी केलेली आहे. वैयक्तिक बारा रन्स काढलेले आहेत त्यांनी.
आता तिसरी जिंकलास तर सेमी.
त्यांच्या बॅटमध्ये निघालेले बारा रन्स.
कोणाबरोबर हा तुमची तिसरी?
ए, एक रन पाहिजे, आरामात घे.
ए भैया, ए भैया, ए एखाद्या एखाद्या मंग्या बघ.
आणि चौथीशी धाव घेतलेली आहे आणि गांगेश्वर संघ विजयी झालेला आहे.